परिसा भागवताच्या बायकोकडून मी परीस आणलाय म्हणे, आणि त्याचं सोनं बनवलं आणि आज पा म्हणे मुलं बाळं सगळे तृप्त होणार आहेत आपण पंचपक्वान्न खाऊन. कोणी म्हणे दाखव कसा असतो परीस, दाखव म्हणलं. खिने आणून ठेवला हातावर, हातावर ठेवला असे नामदेव महाराज पळतच सुटले. गेले का चंद्रभागेत भिरकावला तो परीस. आले घरी, जिकडं तिकडं बातमी प पसरली. परिसा भागवताच्या बायकोने परीस नामदेवाच्या बायकोला दिला, तिने असं असं केलं, जेवण केलं, काय केलं, आणि तो परीस नामदेवानी चंद्रभागेत फेकला. मग आता परिसा भागवत आधीच म्हणजे थोडा हेच होता ना, आणि मग तो जसा आला नामदेव महाराजाला इतका भांडायला लागला, आडवा ताडवा बोलायला लागला, शिव्या द्यायला लागला. नामदेव महाराज त्याच्या पुढे हात जोडून उभे राहिले, म्हणे काय म्हणणं आहे तुझं, परीसच पाहिजे तुला, चल माझ्याबरोबर. गेले दोघं चंद्रभागेमध्ये आणि चंद्रभागेत उतरले नामदेव महाराज आणि ओंजळ भरून वाळू काढली. हात लागले नामदेव महाराजाचे, ओंजळभर वाळूचे परीस झाले. आणि त्याच्या पुढे हात केला, म्हणे उचल तुझा एक परीस, ओळख तुझा परीस पंचायती. आता ओळख ओळखू काय येईन याला, सगळे सारखेच. मग नामदेव महाराजाला म्हणे एक उचलला आणि त्याला धरला, हा तुझा परीस, चल. घेतला परीस. पण त्यावेळेला त्या परिसा भागवताच्या डोक्यामध्ये एकदम प्रकाश पडला, कारण त्याच्या आधी बऱ्याच वेळा परिसा भागवत नामदेव महाराजांना हिनवत होते. परिसा भागवताची बायकोसुद्धा नामदेव महाराजांच्या बायकोला हिनवत होती. का तर म्हणे आमची रुक्मिणी माता श्रीमंत आहे, तिने आम्हाला परीस दिलाय, आम्हाला श्रीमंत केले. तुझा पांडुरंग भिकारी म्हणायची, तुझा पांडुरंग तुला काय दिले, तुम्हाला भिकायला लावले. मग हे त्याच्या डोक्यात होतं नेहमी नामदेवाला बोलायचं. पण जिथं नामदेवाच्या हात वाळूला लागते आणि सगळे परीस होते, त्यावेळेला त्यांनी नामदेवाला मिठी मारली आणि त्याच्या आनंद म्हणजे डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. म्हणे माझा नामाच परीस आहे म्हणे, मी ओळखायला विसरलो म्हणे. आणि सांगितलं म्हणे आता तूच माझा गुरु आणि तूच माझा देव, आता मला काय करायचंय म्हणे, मला भगवंतापर्यंत जायचंय तुझ्या माध्यमातून. रुक्मिणी माताने सुद्धा एक वेळेस त्या परिसा भागवताला सांगितलं होतं, म्हणे परिसा पाय म्हणे, भागवता पाय म्हणे, नामदेव महाराजाबरोबर पांडुरंग जेवतायत, गप्पा मारतायत, मी तुला परीस दिला म्हणजे तू खूप मोठा झाला, साशातला भाग नाही, तू प भगवंताची प्राप्ती करून घे. पण त्यावेळेला त्याच्यामध्ये अहंकार होता. आणि मग <coughs> ज्या वेळेला रुक्मिणी माताने सांगितलं का परिसा भागवताला तू आता नामदेवाला शरण जा आणि नामदेवाच्या माध्यमातून तो भगवंताची भेट घे म्हणून. आणि मग ते गेले आणि नामदेव महाराज म्हणे अहो आधी नामदेव महाराजांना हिनवायचे, हीन जाणी जातीमध्ये जन्माला आलास तो, तो भक्ती करण्याच्या मापात नाही, असं नाही तसं नाही. आणि मग नामदेव महाराजांनी परिसा भागवताला घेऊन गेले आणि भगवंताची भेट घालून दिली. परिसा भागवत काय करायचे, रामायण सांगायचे. आणि एक वेळेस असंच नामदेव महाराज परिसा भागवत कथा सांगत होते, नामदेव महाराज त्यांच्या कथेत येऊन बसले होते. तर त्यावेळेला त्यांनी काहीतरी असं म्हणजे सांगितलं का बाबा लंकेमध्ये असं आहे तसं आहे, कथा सांगितली, पण पाहिलेले कोणी नाही. मग त्यावेळेला नामदेव महाराज म्हटले म्हटले ज्यांनी प्रत्यक्ष लंका पाहून आले त्यांनीच वर्णन करावं लंकेचं. लंकेचं सगळं वर्णन केलं, बिभीषणाचं वर्णन केलंच का म्हणे. मग त्यावेळेला मग त्या परीक्षितेला परिसा भागवताला लंका पाहून यायचंय तेव्हा कथा सांगायची असं त्यांनी ठरवलं की आपल्या कथेमध्ये बरंच काही चुकीचं आहे असं नामदेवाने सांगितलं. तो लंका न पाहता वर्णन केलंच म्हणे, लंका पाहून ये आणि मग लंकेचं वर्णन कर. मग त्यांनी सांगितलं रुक्मिणी माताला का मला लंका पाहायची इच्छा आहे आणि असं असं माझी चुका दुरुस्त करायच्या. मग त्या रुक्मिणी मातेने असा हात केला, माझ्या हातावर बस म्हणे, आणि परिसा भागवत त्या हातावर बसले आणि लंकेत गेले. लंकेमध्ये सगळ्या लंकेची पाहणी केली आणि बिभीषणाकडे गेले. बिभीषणाकडे गेले पण बिभीषणाला साधा नमस्कार सुद्धा केला नाही. परत आले, दुसऱ्या दिवशी कथा सुरू झाली आणि मग कथा सुरू झाल्याच्या नंतर हे लागले सांगायला नामदेव महाराज परिसा भागवत कथेत. नामदेव महाराज म्हणे, अरे म्हणे जो रामायणाची कथा सांगतो, रामायण काय शिकवत आपल्याला, लीन व्हा, नम्र व्हा, आणि तुम्ही रामायणाची कथा सांगताय, ज्या संतांच्या कथा सांगायच्या त्या संताला तू लंकेत जाऊन नमस्कार करून आला नाही. संताला जर नमस्कार केला नाही, तुझ्यातला जर आज अहंकार गेलाच नाही, तुला भगवंत भेटेल कसा? तुला परत ज्या वेळेला तू जाशील, बिभीषणाचं दर्शन घेशील, तेव्हा तू भागवत कथा सांगायला पात्र होशील. पुन्हा परिसा भागवत लंकेत गेले, पुन्हा बिभीषण आपल्या बिभीषणाच्या घरी गेले, बिभीषणाला नमस्कार केला. त्यावेळेला त्याच्या मनातला अहंकार निघून गेला आणि परत येऊन पांडुरंग परमात्माला भेटले. आता आयुष्यभर राजाईने एवढे चटके खाल्ले, एवढे चटके खाल्ले गरिबीचे अनेक वेळाला. एक वेळेस तर तिने म्हणजे इतकी जीवाला वैतागली, तिने काय केलं, दोन मुलांना वडीतच निघली पांडुरंगाकडं. आता मी पांडुरंगाला जा जाते, माझ्या नवऱ्याला इथं केव्हा बसून ठेवणारीस म्हणून. आणि चंद्रभागा भरलेली होती, तिने एक पोरग पाठीला बांधलं, एक पोटाला बांधलं आणि उडी टाकली. म्हणजे आता मरायचंच आपल्याला इथं, आता हे करायचं नाही. तात्काळ परमात्म्याने येऊन त्या तिघांना पण उचललं, गेले रावळाकडे गेले. तिथं गेल्याच्या नंतर मुलं पळतच बाबा बाबा करायला लागले.
नामदेव महाराज त्या मुलावर ओरडले, का आलात म्हणे तुम्ही इथं, जा परत. मग राजाईला खूपच संताप झाला का म्हणे, अरे काय झालंय म्हणे, मुलाची माया नाही, बायकोची माया नाही, आता म्हणे विषच खाऊन मरायचं, आता नाही जगायचं. एक प्रयोग फसला म्हणे आपण आत्महत्या करण्याचा. आणि रस्त्याने चालली होती, रस्त्याने एक असा मोठा असा साप मरून पडलेला होता. आता विष आणायला तरी पैसे पाहिजेत ना, हे फुकटचं विष भेटत आहे. त्यांनी तो साप उचलला, घरी गेली, त्याचे तुकडे केले आणि एका मडक्यात शिजायला घातले. ते पूर्ण मडकं सोन्यानेच भरून गेलं, सोन्याने भरलं ते मडकं. विष खाऊन मरायचं होतं ना, ते सुद्धा नामदेव महाराजांनी सोनं वाटून टाकलं. असं खूप जीवनाला कंटाळली. पण मग पर भगवंतालाच विचार पडला का नामदेव महाराज काय आहे हे आता तिच्या दृष्टीने दिसत नाही, आपण तिला दिव्य दृष्टी द्यावी आणि तिला दाखवून द्यावा. आणि मग काय केलं, ते दिव्य दृष्टी प्राप्त झाली. आणि त्यावेळेला राजाई नाम नामा राजाई झाला एक भाव आणि म्हणून देव देखिला. मग राजाईला नामदेवामध्येच भगवंत दिसला. आणि तिथून पुढं राजाई नामदेवाच्या म्हणजे सगळ्या कार्याला आणि सगळ्यामध्ये सहभाग घेतला आणि नामदेवाबरोबर ती पण भगवत भक्तीमध्ये लागली. आणि असे नामदेव महाराजांच्या घरातल्या चौदा जणांनी समाधी घेतलेली एकाच वेळेला. आणि भगवंतानी शब्द दिला होता नामदेव महाराजांचा वंश पुढे चालवण्याचा. तर काय नाव आहे आता विसरले. त्यांची एक सून माहेरी गेलेली होती ह्याला बाळंतपणाला, आणि त्यांच्या मुलाचं पण नाव आता नाही माझ्या लक्षात. तर मग ते तेवढी एकच राहिली त्यांच्या घरातली, ती पण नंतर ते डिलेवरी झाल्याच्या नंतर वंश पुढे ठेवील म्हणून त्यांनी वचन दिलं होतं. तो मुलगा झाल्याच्या नंतर तिला त्या अक्षरशः ज्योती आपल्या हृदयात घेतल्यासारख्या भगवंतानी तिला विलीन केलं. म्हणजे घराणा नामदेव महाराजांचा ना हे परमार्थ संप्रदाय हे जे आहे हे भक्ती आणि नाम नामदेवापासून तुमच्या आमच्यापर्यंत आलेलं आहे. चार युगामध्ये नामदेव अवतारित होऊन तुमचा आमचा उद्धार केलेला आहे. तर वेळेअभावी बरंच काही सांगायचं आहे, पण जाऊ द्या, आता खूप उशीर झाला आहे. तर या असं हे नामदेवाचं चरित्र थोडक्यात सांगण्यात आलेलं आहे. संतांचे चरित्र वर्णन केले का आपलं पाप निघून जातं, म्हणून संतांचे चरित्र नेहमी ऐकत.